मला सगळं विषय सोडायचा तर आणि पूर्ण या निवडणुकामध्ये काहीच विषय घेणार नाही.
हो.
केला तर तुमच्याच बाजूने काम करेल, नाही तर मग माझं माझं न्यूट्रल, माझे माझे पॉझिटिव्ह काम करत राहील.
काम करायचं.
हां हां.
तुमच्या विरोधात करण्याचं कारण नाही.
तुमचं तुमचं पॉझिटिव्ह काम तुम्ही करत राहा.
हां, पण ऐका, कदाचित जर तुमच्यासोबत नाही आलो मी, जर माझं माझं सेपरेट काम करत राहिलो, तुमचा प्रचार नाही केला तर तुमच्या विरोधात बी काय बोलणार नाही. हा, मग मी कोणाचाही प्रचार करेन तिकडं, पण तुमच्या विरोधात एक शब्द निघणार नाही आणि अभिजित पाटील किंवा कारखाना आबा हा विषय माझ्या तोंडात निघणार नाही, एवढा शब्द या ठिकाणी जातो.
बरं, हां, ठीक. हं, हं, हं. ठीक आहे. हां. हं.
माझ्या अपेक्षा 1 CRचे.